तापी नदीला पूरस्थिती, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. दीपक गोसावी. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तापी नदीला पूर आलेला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील हातनूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा येथील मध्यम प्रकल्पांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील हातनूर धरणाचे चोवीस दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक्स पाणी तापी नदीपात्रामध्ये सोडण्यात आले. यामुळे तापी नदीतील पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. हातनूर धरणातून येणाऱ्या पाण्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा येथील जलव्यवस्थापनावर ताण वाढला आहे. या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रकाशा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे नऊ दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सारंगखेडा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे सात दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख चौदा हजार क्युसेक्स पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात येत आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये पाण्याचा विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. या संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर कार्यकारी अभियंता पाटबंधारे धुळे, उपविभागीय अधिकारी पाटबंधारे प्रकाशा आणि जिल्हा प्रशासनाकडून तापी नदीच्या काठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे आणि प्रशासनाकडून येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. पूरस्थितीवर प्रशासनाचे बारीक लक्ष असून आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.
नमस्कार. आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणातून सुमारे चोवीस गेट पूर्ण क्षमतेने उघडून तापी नदी पात्रामध्ये एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक इतकं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा व सारंगखेडा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे द्वार नियंत्रण करण्याचे काम प्रगतीत करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता प्रकाशा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे नऊ गेट पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतकं पाणी तापी नदी पात्रात सोडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सारंगखेडा बॅरेज मध्यम प्रकल्पाचे एकूण सात गेट पूर्ण क्षमतेने उघडून एक लाख चौदा हजार क्युसेक इतकं पाणी नदी पात्रात सोडण्यात आलं आहे. त्यानुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये सदर पाण्याचा विसर्ग वाढवण्याची शक्यता देण्यात येत आहे. तसेच कार्यकारी अभियंता धुळे पाटबंधारे धुळे तसेच उपविभागीय अधिकारी पाटबंधारे उप उप प्रकाशा व जिल्हा प्रशासनाकडून तापी नदी काठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे.